अमरावती जिल्ह्यातील 8 विधानसभा जागांसाठी झालेल्या निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. मतमोजणीसाठी प्रशासनाकडून विशेष व्यवस्था करण्यात आली असून अंतिम निकालाकडे राजकीय वर्तुळासह साऱ्यांचं लक्ष लागलं आहे. राज्यातील इतर मतदारसंघाप्रमाणेच अमरावती जिल्ह्यातील 8ही मतदारसंघासाठी शनिवारी सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. यासाठी प्रत्येक मतदारसंघाच्या मुख्यालयात मतमोजणीची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान केंद्रांच्या संख्येवरून त्या मतदारसंघात मतमोजणीच्या फेऱ्या पूर्ण होतील. या निकषाच्या आधारे धामणगाव रेल्वे मतदारसंघातील मतमोजणी पूर्ण करण्यात येणार आहे, कारण या मतदारसंघात सर्वात जास्त मतदान केंद्रे आहेत. त्याचबरोबर मेळघाटसाठी 26 फेऱ्या, बडनेरा अमरावती दर्यापूरसाठी प्रत्येकी 25 फेऱ्या, तर तिवसा, अचलपूर आणि मोर्शीसाठी प्रत्येकी 23-23 फेऱ्या होणार आहेत. मतमोजणीसाठी प्रत्येक केंद्रावर 14 टेबलांची व्यवस्था करण्यात आली आहे. म्हणजे 14 EVM मधील मतांची एकाच फेरीत मोजणी होणार आहे. अमरावती जिल्ह्यातील 8ही मतदारसंघात बुधवारी मतदान पार पडले. अमरावती जिल्ह्यात 66.40% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. आता मतमोजणीनंतर अमरावती जिल्ह्यातील जनतेने कोणाच्या बाजूने कौल दिला हे स्पष्ट होणार आहे. निकालाकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं असलं तरी मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालं आहे.